कोठून लिहू कसं लिहू शब्द घावत नाहीत, तशी कधी चार ओळीत आई मावत नाही. थकतात सारे, थकते घर, ती थकेल कुठली, तिच्या इतकं जगात साऱ्या कुणीच धावत नाही. अंधारून येते वाट दिसेनाशी होते, अंधारून येते वाट दिसेनाशी होते, ती होते दिवा बोट धरून पुढे नेते. ठेच लागो कळ येवो परके होतात हो सगळे, सावलीसारखी सोबत माय पदर होऊन येते. कळत नाही तिचं मन, तिला मात्र कळतं, कुणा काय हवं ते प्रत्येकाला मिळतं. हसत असते नेहमी, कधी अश्रू दावत नाही, सांगत देखील नाही कधी मन तिचं जळतं. भेगाळलेल्या टाचा बाभूळ सालीसारखे हात, भेगाळलेल्या टाचा बाभूळ सालीसारखे हात, तेवत असते आशादायी डोळ्यात नेहमी वात. डोईवरून हात फिरवत कुशीत घेऊन म्हणते, डोईवरून हात फिरवत कुशीत घेऊन म्हणते, चालत रहा जाईल बाळा अंधाराची रात. जिंकते मी जशी वासरात लंगडी शहाणी गाय, जिंकते मी जशी वासरात लंगडी शहाणी गाय, हरकून पाणी होतं जसं जग जिंकलं की काय. तीच म्हणते हात जोड देवाजीला, तीच म्हणते हात जोड देवाजीला, तेव्हा देव्हाऱ्यात देवाजागी दिसते माझी माय. तिच्या वाचून घर दार अंगण पाहवत नाही, तिच्या वाचून घर दार अंगण पाहवत नाही, नात्यांमधला धागा दुसरं कुणीच ओवत नाही. खरं सांगू लिहायला शब्द घावत नाही, खरं सांगू लिहायला शब्द घावत नाही, तशी कधी चार ओळीत आई मावत नाही.